पडत आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले शरदचंद्र अध्यक्षा सावित्रीबाई फुले महिला पक्ष
आणि राजुरी गाव एक जुन्नर तालुक्यामधील मोठं राजकीय आणि कृषी क्षेत्रामध्ये देखील या गावाचं खूप मोठं वैभव त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आज रोजी संस्थेचा सगळं जर पाहिलं गेलं तर उत्तम प्रकारचं कामकाज, 350 कोटीपेक्षा अधिकच्या ठेवी आणि त्याचप्रमाणे कर्ज वितरण आणि गुंतवणूक हे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. सभासदांच्या दृष्टीनं संस्था आम्हाला प्रत्येक वर्षी किती लाभांश देते ते अत्यंत महत्त्वाचं असतं आणि तो देखील सातत्याने 10%पेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केलेला आहे. आज ही संस्था जवळपास कार्यक्षेत्र माझ्या माहितीनुसार राज्याचं आहे, कारण शिरूर तालुक्यामध्ये देखील शाखा जांबूतला असताना तिथं देखील आम्ही अनेक वेळा गेलो, कारण कर्ज मागण्याकरता आमच्याकडे कोणीतरी कार्यकर्ते येतात आणि आम्ही मोठे शिताफीनं त्याची शिफारस करत असतो. पण कार्यकर्त्यांनी जर एखाद्या त्या ठिकाणी कर्ज थकावलं तर आम्हाला देखील संस्थेत पुन्हा जाण्याची लाज त्या ठिकाणी वाटते. हे एक उदाहरण आहे MD साहेबांना, परंतु आम्ही OTS करून कोट्यवधी रुपयाचं एखादं कर्ज त्या ठिकाणी होतं, पण संस्थाला त्या ठिकाणी अण्णा थोरात ते वसूल देण्याकरता आम्ही प्रामाणिकपणे मदत केली. म्हणून मला आज इथे येताना बोलताना जरा कॉलर टाईट वाटते, नाहीतर मला काय त्यांनी इकडे तुम्ही संस्थेने बोलत होते म्हटलं ते यांनी शिफारस तिथं जांबूतला केली होती आणि यांच्या शिफारशीमुळे संस्था अडचणीत आली, असला पाहुणा न बोलवलेला चांगला. त्यामुळे इथून पुढं देखील ताई आता आपल्याला कार्यक्रमाला जात असताना बायकांना पाहावं लागेल कोणाची शिफारस करावी कोणाची न करावी. आता खोलात न जाता एक दोन गोष्टी मला महत्त्वाच्या या निमित्ताने वाटतात. एक की येणाऱ्या ग्राहकाची अपेक्षा पैसे ठेवणाऱ्याची असती, मला अधिक व्याजदर चांगला कोण देईल त्याच्यात मी गुंतवणूक करतो. कर्ज घेणाऱ्याचं म्हणणं त्या ठिकाणी असतं की मला कमी व्याजदरामध्ये कोणती संस्था कर्ज देईल तिच्यामध्ये मी कर्ज घेण्यासाठी त्या ठिकाणी जातो. आणि जो सभासद असतो, ठेवीदार असतो, तो पुन्हा विचार करतो का आपल्याला चांगला डिव्हिडंड कोणती संस्था देते, आणि म्हणून कमीत कमी मार्जिनमध्ये 2%च्या मार्जिनमध्ये जर संस्था आपण बचत करून त्या ठिकाणी चालवली अधिकचं काम त्या ठिकाणी होत राहतं. आणि सर्वात जादा अनुभवावरून सांगतो की 10 कर्जदारांना 10 करोड रुपये देण्यापेक्षा जर कमी अमाऊंटची आपण कर्जाचं डिस्बर्समेंट केलं, कारण ठेवी आता वाढत राहणार आहे, तुमच्यावरती लोकांचा प्रचंड मोठा विश्वास आहे, तर संस्था अतिशय चांगली आहे आणि ज्यावेळी ठेवी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात वाढतात त्यावेळी चांगला कर्जदार मिळणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. म्हणून कर्ज दिली तरी 10 लोकं थकली तर त्याच्यामध्ये काही जादा संस्थेला अडचण त्या ठिकाणी निर्माण होत नाहीत.
परंतु ज्यांना आपण मोठ्या प्रमाणात कर्ज दिले त्यातले दोन जरी थकले तरी संस्थेला त्या ठिकाणी अडचण निर्माण होत असते. हे आणि मी काही आपल्याला खूप मार्गदर्शन करावं अशातला हा भाग त्या ठिकाणी आहे. आज या शाखेचं उद्घाटन होत असताना नवीन 21 सभासद देखील झालेत आणि त्यांनी 26 लाख रुपयाच्या पहिल्या दिवशी देखील ठेवी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून कौतुक या निमित्ताने करतो. आणि दुसरं, सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये संस्था दरवर्षी आदरणीय पवार साहेबांच्या नावाने वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या लोकांना चांगल्या प्रकारच्या पुरस्काराने देखील पुरस्कृत करत असते किंवा त्यांचा सत्कार समारंभ करत असताना, सन्मानित करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आज आपल्या संस्थेनं केलेलं आहे. मी पुनश्च एकदा या संस्थेच्या कार्यास मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीमध्ये आज ही शाखा, तिचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत असताना तिची वाटचाल निश्चित चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल अशी भावना व्यक्त करतो आणि पुढच्या नियोजित कार्यक्रमासाठी मी आपणा सर्वांची रजा घेतो. आपणा सर्वांना 2026 हे वर्षाच्या देखील खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.